नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काय नाव तुमचं?
मी अनंतराव सीताराम चिवे, चिवेवाडीचा कार्यकर्ता आहे मी.
आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे आणि अतिशय अटीतटीचा सामना होतोय. शिवसेनेचे तालुका प्रमुखच या ठिकाणी पक्ष सोडून गेलेत. काय चिवेवाडीच्या परिसरात काय परिणाम होईल?
काय नाही, ज- सगळ्यात जास्त मतदान अ, शिवसेनेच्या समीर जाधव आणि पूजा मोकाशी यांना होईल. आणि तुम्ही म्हणता अटीतटीचा, अजिबात अटीतटीचा नाही. अ, शिवसेनेचेच दोन्ही उमेदवार निवडून येतील.
हरिभाऊ लोळे म्हणतात मी चिवेवाडीच्या परिसरात कामं केलेत.
शिवसेनेच्या माध्यमातून झालेत. हरिभाऊ लोळे काम करणारे कोण आहेत? बापूंच्या माध्यमातून झालेली आहेत कामं. आणि बाहूंनी जरी म्हणत असले मी कामं केले आहेत, तरी ते बापूंनी सांगित दिलेलीच कामं त्यांनी केलेली आहेत. त्यांनी स्वतः काय कुठून आणलेली कामं नाहीत ती.
चिवेवाडीत काय होईल मतदान?
शिववाडीत अ, सेना एक नंबरला राहील, शिवसेना एक नंबरला राहील.
धन्यवाद.